नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल. आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी जात आहे लाल, आवक आलेली 181 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1520 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 20,280 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली 123 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती सातारा, आवक आलेली 142 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. पुढची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 1759 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1330 रुपये. त्यानंतरची बाजार समिती 2 केंदवडा, आवक आलेली 3384 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 9214 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2800 रुपये आणि सर्वात दर भेटले 2500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2475 क्विंटलची, किमान दर भेटले 250 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 775 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती जालना, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 3296 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.